डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम. क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज सकाळी समता दौड याचं आयोजन केला होता. मोठ्या संख्येमध्ये विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. समतेचा, बंधुभावाचा, प्रेमाचा संदेश देणारी, मेसेज देणारी ही दौड होती आणि खूप चांगला असा एक अभिनव उपक्रम त्या निमित्ताने विद्यापीठामध्ये आयोजित केला.
समता दौड, बाबासाहेबांनी जी समतेची शिकवण दिलेली आहे त्यानुसार पुरुष, स्त्री आणि तृतीयपंथी असे तिघां कुठलाही लिंगभेद न ठेवता एक समताचा भाव निर्माण व्हावा यासाठी एक दौडचा कार्यक्रम सकाळी आज आयोजित करण्यात आला होता. समता दौडच्या या निमित्ताने सगळ्यांमध्ये लिंगभेद न ठेवता, वर्णभेद न ठेवता, जातीभेद न ठेवता समानता निर्माण होते आणि त्या दरम्यान दौड केल्यामुळे शारीरिकसुद्धा स्वास्थ्य लाभते.
दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी समता दौड या उपक्रमाचं नियोजन आयोजन केण्यात आलं. या प्रसंगी मी सर्वांना शुभेच्छा देतो.
आमची तीच कठीण परिस्थिती आहे, कारण की आम्हालाही लोक देखील मान सन्मान देत नाही. म्हणून आपल्या स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी मला शिकून लढायचं आहे.
असे उपक्रम विद्यापीठाने नित्य आयोजित करावे आणि यामधून सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्वातंत्र्य आणि समतेचा संदेश द्विगुणित करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
विद्यापीठचे आपल्या डिपार्टमेंटचे सर्व शिक्षक सहभागी झालेले होते. अतिशय चांगल्या प्रकारे ही रॅली पार पडली असं आम्हाला वाटते.
बलून्स हवेमध्ये उडवले गेले, त्यावर जे संदेश होते समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्य आणि जो ज्या दुसऱ्या याच्यावर होते ते म्हणजे शैक्षणिक समता, सामाजिक समता, आर्थिक समता आणि सर्वात महत्त्वाची समता म्हणजे स्त्री पुरुष तृतीयपंथी समता. यातून देशाला, समाजाला किंवा सर्वसामान्य नागरिकाला जो संदेश देण्यात आला समतेबाबतीत, तोही खूप प्रभावित करणारा होता.